नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्यासोबत बडनेरा मतदारसंघातील माजी आमदार धाने पाटील जुडलेले आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झाले आणि अनेक पक्षांचे बंडखोर करून आमदार खासदार हे सर्व पळून गेले. मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आजही कायम आहे आणि निष्ठावान कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी हे सुद्धा त्यांच्या सोबत आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि महाविकास आघाडीमध्ये त्यांनी युती निर्माण केली आणि यामध्ये शरदचंद्रजी पवार, काँग्रेस आणि शिवसेना यांनी महाविकास आघाडी निर्माण केली आणि महाविकास आघाडी अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा बाला बालेकिल्ला होता आणि त्यामधून यावेळेस या मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यामध्ये गेलेला आहे आणि बळवंत वानखडे हे उमेदवार इथं सध्या उभे आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा जोर लागलेला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष हे एकजुटीने काम करतात. त्या संदर्भात आपल्यासोबत माजी आमदार धाने पाटील आहेत. धाने पाटलाची आपण या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वाटते, महा महाराष्ट्रामध्ये जे चित्र निर्माण झालं आणि या पाच वर्षात फुटाफुटीचं राजकारण झालं, आपण काय सांगाल?
देशामध्ये कधी नव्हे तसं गोंधळाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं. साधारणतः मतदार हा ज्या उमेदवाराला मतदान करतो त्याचा काहीतरी विचार त्याच्या मागे जुळलेला असतो. एखाद्या पक्षाचा आमदार खासदार फुटून जाणं म्हणजे सगळ्यात मोठी गद्दारी त्या मतदाराशी होते, कारण त्यांनी ते चिन्ह पाहून, त्यांनी तो उमेदवार, त्यांनी तो पक्ष पाहून तुम्हाला मतदान दिलेलं असते आणि तुम्ही ज्या पक्षामध्ये जात आहे त्या पक्षाच्या विरोधात मतदान असते. मग असं करणं म्हणजे मतदारांचा विश्वासघात करण्यासारखं आहे. आणि ही प्रथा सत्ता कायम ठेवण्यासाठी भारतीय जनता पक्षानं ही पद्धत आणली आणि त्याचा वापर सगळ्यात जास्त महाराष्ट्रात केला आणि महाराष्ट्राची जनता नक्की त्यांना आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
यामध्ये आपण पाहिलेलं आहे की यामध्ये जे पळून गेले एकनाथ शिंदे यांच्या साहेबासोबत जे भावना गवळी आहे, अजून बाकी ठिकाणी काही आमदार खासदार आहेत त्यांना तिकीट मिळाले, त्यासाठी या भावना गवळीच्या विरोधात दुसरी सीट उभी केली आणि ते मतदारसंघ गेला. जशा जशा पद्धतीनं अमरावतीमधून अडसूळ ज्यावेळेस उभे होते आणि अडसूळलाही त्यांनी मागणी केली होती, मात्र तिकीट मिळाले नाही आणि नाराजी आहे आणि ते रोष व्यक्त करून राहिले.
काय आहे की त्यांनी मुख्य शिवसेनेला वेगवेगळ्या पद्धतीनं संपवण्याचा यापूर्वी प्रयत्न केला बाळासाहेब निघून गेल्यानंतर, उद्धवजींच्या काळात आम्ही शिवसेनेला संपवू असं त्यांना वाटत होतं, पण ते शिवसेनेला संपवू शकले नाही. उलट युती तुटल्यानंतर उद्धवजी ठाकरे यांनी त्रेसष्ट आमदार जेव्हा दोन हजार एकोणीसला निवडून आले त्यावेळेला यांना दूर ठेवून आता काही करता येत नाही म्हणून जवळ घेतलं आणि त्यामध्येही काही होऊ शकत नाही म्हणून त्यांनी पक्ष फोडला. पक्ष फोडल्यानंतर चिन्ह आणि पक्षाचा निर्णय त्यांनी शिंदेच्या बाजूला दिला आणि आज जर ती ओरिजिनल शिवसेना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आहे तर मग त्यांना बावीस लोकसभेच्या सीटा द्यायला पाहिजे होत्या, किमान त्यांच्या तेरा द्यायला पाहिजे होत्या. आज त्यांनी त्यांच्या जागा कमी केल्या आहेत, त्यांचे उमेदवार कमी केले, सात आठ जागा दिल्या आहेत, तीन चार उमेदवार दिले. याचा अर्थ असा आहे की त्यांना मुळात शिवसेना पूर्वी संपवायचीच होती, ती आता या पद्धतीनं त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून त्यावेळेला उद्धवजी ठाकरे यांनी भाजपपासून वेगळं होण्याचा जो निर्णय घेतला तो योग्य निर्णय होता.
जी परिस्थिती शिवसेनेवर आली तीच परिस्थिती शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजितदादा पळून गेले आणि अजितदादाच्या पक्षाला सुद्धा अल्पशा सीटा दिल्या, ते सुद्धा त्याच अवस्थेमध्ये आहेत. काय सांगा?
भारतीय जनता पक्ष हा सुरुवातीपासूनच मी पूर्वी सुद्धा सांगत होतो की चंद्रबाबू नायडूंचं तुम्ही उदाहरण पहा, ज्या चंद्रबाबू नायडूंची आंध्रामध्ये एक हाती सत्ता होती, ज्या चंद्रबाबू नायडूंना यांनी कधी खतम केलं हे माहीत पडून दिलं ना. भारतीय जनता पक्ष हा मित्र पक्षांना संपवणारा पक्ष आहे.
आता आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आता नवनीत राणा, आपले बळवंतजी वानखडे आणि ज्यामध्ये आपण मागणी केलेली होती शिवसेनेकडून दिनेश बुब हे सुद्धा या रणांगणामध्ये आहेत. काय होईल परिस्थिती?
सध्याच्या परिस्थितीमध्ये बळवंतराव वानखडे पंजा चिन्ह घेऊन हे पुढे जात आहे. हे तिन्ही पक्षासाठी, चारही जेवढे पक्ष यामध्ये आहे, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी पक्ष, त्याच्यानंतर कम्युनिस्ट पक्ष आणि संभाजी ब्रिगेड, तर सर्वांसाठी आम्हाला पंजा हाच उमेदवार यावेळेला आमचा आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये वानखडे यांची परिस्थिती आज चांगली असून एक नंबरवर ते आहे. उरलेले दोन्ही उमेदवार आमची लढत ही वानखडेंसोबत आहे असं सांगत आहेत. याच्यातच नक्की अमरावती लोकसभेची स्थिती काय आहे हे जनतेला कळून येईल.
आपल्या बडनेरा मतदारसंघामध्ये आपण पाहिलेला आहे रवी राणा हे सुद्धा उभे होते आणि आपण सुद्धा आमदार म्हणून इथून निवडून गेलेले होते आणि आज माजी आमदार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये प्रीतीताई बंड त्या त्यांनी सुद्धा निवडणूक लढवली होती, मात्र कुठेतरी अल्पशा मतांनी ते पडले आणि त्यामध्ये असं आपल्याला वाटते का कुठेतरी आपल्यासोबत गद्दारी झाली असेल या कदाचित कुठेतरी व्होट डायव्हर्शन झाले असेल?
तर रवी राणाच्या विरोधात निवडणूक नंतरच्या दोन्ही तिन्ही वेळेला ती योग्य रीतीनं लढवल्या गेली नाही.
अच्छा,
पाहिजे ती ताकद मागच्या वेळेला जर लागली असती तर प्रीती भट नक्की निवडून आली असती. नियोजन त्याचं झालं नाही आणि रवी राणाचा पराभव करणं कठीण आहे असं मला वाटत नाही. त्याचाही पराभव बडनेरा मतदारसंघामध्ये करता येतो.
म्हणजे या निवडणुकीमध्ये आपण रेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चित्र जरा वेगळं दिसत आहे. भारतीय जनता पार्टीवर जनतेची नाराजी आपल्याला दिसून येत आहे, अनेक प्रसारमाध्यमातून पाहिलेला दिसून येत आहे. आणि आज अमरावती जिल्ह्यामध्ये या रोषाचा सामना जे नवीनच भारतीय जनता पार्टीमध्ये उमेदवार दाखल दाखल केलेले आहे आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा नाराज दिसत, काय सांगाल आपण?
जनता प्रचंड महागाईला कंटाळलेली आहे. महागाईचा फटका हा सर्वसामान्य माणसापासून, गरीब माणसापासून, दारिद्र्य रेषेच्या खाली असलेल्या माणसापासून तर व्यापाऱ्यापर्यंत आणि श्रीमंतापर्यंत सगळ्यांना बसत आहे. सगळ्यांना असं दिसत आहे की सरकार मोठ्या प्रमाणावरती टॅक्सच्या रूपाने निधी जमा करत आहे, वसूल करत आहे, पठाणी वसुली सुरू आहे. पण त्या तुलनेमध्ये तो पैसा जनतेच्या विकास कामामध्ये येत नसून मोजक्या लोकांचं कर्ज माफ करण्याच्या याच्यावरती जात आहे आणि ही बाब जनतेच्या लक्षात आलेली आहे. विकास कामाला बगल दिली जात आहे आणि पक्ष पळापळीचं राजकारण, या सत्तेतून ती सत्ता, त्या सत्तेतून ती सत्ता, अशा पद्धतीचं काम केलं जात आहे. साधारणतः नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्यांसाठी, पंचायत समिती सदस्यांसाठी होणारी जी निवडणूक आहे ती गेल्या तीन वर्षापासून थांबवून ठेवली आहे, ज्याला कुठलंही योग्य असं कारण नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपला पक्ष निवडून येत नाही म्हणून निवडणूकच होऊ द्यायची नाही, अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पक्षानं घेतली असल्याच्यानं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे लोक इच्छुक आहे वेगवेगळ्या पक्षाकडून, त्यांचा आज त्यांनी सरळ सरळ त्यांची कत्तलच केलेली आहे, त्यांना बर्बाद केलेला आहे. म्हणून तो वर्ग सुद्धा पेटून उठेल आणि भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीत धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
हीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीकडून त्यांचा स्वतः पार्टीचा उमेदवार ते उभा करणार होते आणि ऐन वेळेवर नवनीत राणा यांना तिकीट मिळाली, त्यामुळे पदाधिकारी सुद्धा नाराज होते. आणि नुकतंच त्यांनी आता बावनकुळेवर एक टिप्पणी केलेली आहे की नवरा बायकोंच्या भांडणामध्ये तिसऱ्यांना बोलू नये. काय काय सांगाल तुम्ही?
त्यांच्यामध्ये बोलू नये, मी पण बोलणार नाही नवरा बायकोच्या भांडणामध्ये. पण महत्वाचा विषय आहे की भारतीय जनता पक्षानं नवनीत राणाला तिकीट दिली एवढ्यापर्यंतच हा विषय नाही आहे. उद्या सुद्धा ज्या वेळेला भारतीय जनता पक्ष अमरावती जिल्ह्यामध्ये विधानसभा लढवणार त्यावेळेला बडनेरा रवी राणाला ते देतील, अमरावती तिकडे खोडकेला जाईल, काय म्हणतो त्याला अजित पवार गटामध्ये असल्यामुळे तिकडचा तो आमदार सुद्धा वरुण मोर्शीचा अजित पवार गटात आहे, म्हणजे तिथं सुद्धा भाजपचा उमेदवार राहणार नाही. तिवसा मतदारसंघामध्ये त्यांनी राजेश वानखडेला शिवसेनेतून घेतलं, म्हणजे तिथे सुद्धा ओरिजिनल भाजपवाल्याला तिकीट देता येणार नाही. म्हणजे एकंदरीत अशी परिस्थिती आहे जिल्ह्यामध्ये की भारतीय जनता पक्षाला स्वतःचा उमेदवार निवडण्यासाठी लोकसभेपासून विधानसभेपर्यंत कुठे जागाच जागा नाही आहे. आणि ज्यांनी राज्यसभेवर घेतलं कोंडेंना ते सुद्धा मूळ भाजपचे नाही आहे.
म्हणजे अशी परिस्थिती आहे की नव्वद टक्के सत्तेचा जो वाटा आहे तो बाहेरून बोलायला लोकांनाच आहे. आणि जे काही आपण नावं ऐकतो, किरण पातुरकर, खांडेकर, तुषार भारतीय, जयंता डेहनकर, कोरडे साहेबांची फॅमिली आहे, त्यांचा मुलगा बरेच दिवस झाले काम करतो आहे, यांना कुठे काही संधी मिळेल असं काही चित्र अमरावती जिल्ह्यामध्ये नाही आहे.
आपण आताच नुकतंच सांगितलेलं आहे की ज्या बावनकुळे यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि नवनीत राणा यांचे तिकीट मिळण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्यांनी नवनीत राणा यांनी सांगितले की माझे नेते देवेंद्रजी फडणवीस, अमित शहा आणि मोदी, मात्र बावनकुळेचं नाव नाही घेतलं. काय काय सांगाल आपण?
तो त्यांचा अंतर्गत मामला आहे, त्यावर आपण काही बोलणार नाही.
आपल्यासोबत माजी आमदार धाने पाटील यांनी धडाकेबाज मुलाखत दिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती समजून सांगितली आणि आज अमरावती जिल्ह्यामध्ये काय होणार आहे आणि यांनी बळवंत वानखडे यांच्या प्रचाराला जोर पकडलेला आहे. अमरावती जिल्ह्याची त्रस्त जनता ही बळवंत वानखडे यांना निवडून देणार आहे आणि बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत जे राजकारण केलं गेलं, नवनीत राणा यांनी तिथं मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसाचं पठण केला होता, याचा सुद्धा ते धडा घेणार आहे हे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. सहारा समाचारासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.